अति साटप इंद्रधनुष्य समान चाप, हाती घेऊनिया सकोप पदाक्षेप अवधारा.
काय होणार, ज्यावेळेस रामाने लक्ष्मणाला आज्ञा केली, आज्ञा केल्याच्या नंतर गुहेरातून त्या गुहेतून बाहेर निघले. आपल्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, भाता आहे आणि जसं वज्र देह, जसं एखादं लोखंड दगडावर पडावा आणि दगडावर पडल्यावर त्या दगडाचं पीठ व्हावा, तसा त्या लक्ष्मणाचे पाय वाजू लागले, वज्र देह पाय वाजू लागले, वृक्ष उपटून उपटून पडू लागले. रसायन नावाचे जे वृक्ष आहेत ते उपटून पडू लागलेले आहेत. जे पाषाण दगड आहेत त्या पाय दिला की त्याचं पीठ होऊ लागलेलं आहे. असा लक्ष्मण रागाने क्रोध मान होऊन त्या किष्किंधेच्या मार्गाने निघू लागलेला आहे.
सक्रोध पाद सबळ शक्ती साय सागडे नेनो किती, शाळताळ उन्मुळती वृक्ष उपडती कर्णिका.
लक्ष्मण रागानं लाल बुंद झालेला आहे. माणसाला एखादा शब्द जर दिलेला नाही पाळता आला आणि जर आपल्या घरच्यांनी आपल्याला आज्ञा दिली की त्या माणसाला जाऊन धरून आणा, माणूस त्या रागाच्या भरामध्ये जातो, त्या माणसाला नाही नाही ती शब्दात बोलतो, त्याला घेऊन येतो. तसं त्या लक्ष्मणाला राग आला आणि रागाच्या भरामध्ये निघताना जी शेजारी वृक्ष होते, जे वाटाला आपण चाललो ते वृक्ष उपटून पडू लागले. जे ते वृक्षाचे ते सारायण नावाचे जे वृक्ष होते ते उपटून पडू लागले, दगडाचं पीठ होऊ लागलं. असा तो लक्ष्मण त्या किष्किंधेच्या मार्गाने निघू लागलेला आहे.
अति सक्रोध क्रोधानळी वज्र निर्धात पादेवळी, शिळा पाषाण पाया तळी होत रांगोळी पदोपदी.
पाषाणासारखे किंवा वज्र देहासारखे लक्ष्मणाचे पाय त्या जमिनीवर वाजू लागले, आपटू लागले आणि त्या पायाच्या वजानं जे खाल्ले दगड आहेत त्या दगडाचं पीठ होऊ लागलं, रांगोळी होऊ लागल्या. असा तो लक्ष्मण रागानं क्रोध मान होऊन त्या किष्किंधेच्या दिशेनं निघू लागला. झाडं उपटून पडू लागले, पाषाणाचं पीठ होऊ लागलं, वज्र देह पाषाण झाले. असं त्या लक्ष्मणाचं अवस्था होऊ लागलेली आहे.
सूचना स्वय हनुमंत सुग्रीवासी असे सांगत, विसरला राम कार्यार्थ
अजून एखादं पोरगं देऊ का तुला?
उन्मत्त विषयाध.
पण हनुमानजीच्या ध्यानामध्ये गोष्ट होती, कुणाची असो किंवा नसतो, एखादा प्रधान हुशार असतो. तसं सुग्रीवा संघ कोण हुशार होता? हनुमानजी हुशार होते. रामायणामध्ये हुशार कोण? हनुमानजी. हनुमानजीच्या लक्षात होत. हनुमानजी सुग्रीवाला बोलू लागले, सुग्रीवा, तुम्ही गोष्ट विसरलात का काय? तुमच्या लक्षात आहे की नाही? त्यावेळेस ज्यावेळेस हनुमानजी सुग्रीवाला बोलू लागले, लक्ष्मण किष्किंधेच्या दिशेनं किष्किंधा नगरीला निघू लागले. इकडे किष्किंधेमध्ये हनुमानजीचं आणि सुग्रीवाचं भाषण होऊ लागलं की सुग्रीवा, तुम्ही विसरलात की काय? तुमच्या ध्यानात आहे की नाही? आपल्याला कोण्या कार्याला जायचंय, कोणतं कार्य करायचंय? असे हनुमानजी सुग्रीवाला बोलू.